भगवा महाराष्ट्राचा.
सिल्लोड तालुक्यातील चिंचखेडा येथे थार कार ट्रॅक्टरला धडकून घरात घुसली, सुदैवाने प्राणहानी नाही. सिल्लोड तालुक्यातील चिंचखेडा येथे छत्रपती संभाजीनगरकडून भरधाव वेगाने येणारी थार जिप्सी कार ही दुभाजकामधून ट्रॅक्टर वळण घेत असताना जोरदार धडक बसून थार गाडी रोडच्या बाजूला असलेल्या बुढा सांडूवाणी यांच्या राहत्या कुडाच्या घरात पूर्णपणे आतमध्ये जाऊन घुसली. मात्र बुढा वाणी घरात बसलेली पत्नी आईसह तिघेजण बाहेर आवाज कशाचा झाला म्हणून बाहेर गेल्याने नशीब बलवत्तर म्हणून त्या सुदैवाने वाचल्या. मात्र घरातील खाण्यायोग्य संसार सामान साहित्याचे चांगलेच नुकसान झाले आणि ट्रॅक्टरला धडक बसल्याने ट्रॅक्टरचे बरेच नुकसान झाले आहे. सचिन साबळे, भगवा महाराष्ट्र न्यूज, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.